हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला जुनागडमधील भारती आश्रमबद्दल माहिती सांगणार आहे. माझ्या पाठीमागे आहे ते आहे भारती आश्रम जुनागडमधील. गिरनारमध्ये हे भारती आश्रम आहे, जिथे तुम्ही रूम घेऊन राहू शकता. तर चला, वेळ न घालवता आपण आत जाऊया. आम्ही गिरनारच्या दर्शनासाठी आलो होतो आणि हे आश्रम आम्ही बुक केलं होतं. हे आश्रम तुम्हाला गुगलवर सर्च केल्यानंतर भेटून जाईल. याचं नाव भारती आश्रम आहे. यात्राधाम डॉट कॉम वरती याचं ऑनलाईन बुकिंग सुद्धा आहे, पण आम्ही पहाटे आल्यामुळे ऑनलाईन बुकिंग केलं नव्हतं. आम्ही डायरेक्ट इथे येऊन रूम बुक केल्या होत्या. हा आश्रमचा मुख्य प्रवेशद्वार आहे. येथे पर पर्सन पाचशे रुपये चार चार्ज आहे. एक रूमसाठी त्यांनी आमच्याकडून हजार रुपये घेतले. भारती आश्रम हे खूप मोठे आश्रम असून यामध्ये तुम्हाला एक गुरुकुल सुद्धा आहे. आश्रमामध्ये तुम्हाला पार्किंग सुद्धा अवेलेबल आहे. आश्रमामध्ये खूप अशी झाडे आहेत, त्यामुळे येथे गारवा असून शांतता सुद्धा आहे. आश्रमामध्ये गीर गायींचा गोठा सुद्धा आहे. आश्रमामध्ये खूप शांतता आहे, तुम्ही बघू शकता. बाहेरचा परिसर सुद्धा खूप स्वच्छ आणि नीटनेटका ठेवलेला आहे. आश्रमामध्ये तुम्हाला गरम पाण्याची सोय सुद्धा आहे आणि त्याचबरोबर जेवणाची सुद्धा सोय आहे. आश्रमामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये दोन टाइम प्रसाद दिला जातो. आम्ही सुद्धा हे आश्रम गुगल सर्च केल्यानंतर भेटले. याचे फोटो आणि गुगलवरचे रेटिंग पाहून आम्ही सुद्धा हा आश्रम बुक केला होता. आश्रमामध्ये दुपारी निवांत बसण्यासाठी सुद्धा सोय आहे. वरच्या साईडला रूम्स आहेत. हा तिकडे जाण्याचा रस्ता आहे, जिथे आम्हाला रूम भेटल्या होत्या. पूर्ण आश्रमामध्ये झाडे लावलेली आहेत, त्यामुळे निसर्गाचे सौंदर्यासोबत हवेमध्ये गारवा सुद्धा आहे. आम्ही गिरनारचे दर्शन करून आलो होतो आणि खूप थकलो होतो, त्यामुळे आता आम्ही रूमवर चाललो होतो आणि त्याचबरोबर आम्ही हे आश्रमाचा व्हिडिओ सुद्धा काढला.
यावरती तुम्हाला रूम भेटतील, इथे राहण्याची सोय आहे. ओव्हरऑल आश्रममधला एक्सपिरियन्स आमचा खूप भारी होता. तुम्ही कधी गिरनारला आला तर हा भारती आश्रम नक्कीच बुक करा. येथे ऑफलाईन सुद्धा बुकिंग होते. आपल्या रूममधून सुद्धा गिरनारचे दर्शन होते. पहाटे जो गिरनारचा व्ह्यू आहे हा रूममधून खूप छान दिसतो. तर तुम्हाला कसा वाटला हा भारती आश्रम कमेंटमध्ये मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.